Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अन्न व औषध प्रशासनाने भेसळयुक्त पदार्थांवर कारवाया करायला सुरुवात केली आहे. ठिकठिकाणी धाड टाकून अन्न व औषध प्रशासन भेसळयुक्त पदार्थ जप्त करत आहे. याच पार्श्वभूमीवर Ambad link road, Laxman township, More Mala येथील Teesta cooperative care private limited कारखान्याची तपासणी केली असता तेथे रिफाईंड पोमोलिन ऑइलचा वापर करून पनीर बनवित असल्याचं आढळून आलंय. या कारवाईत एकूण 1,06,460 रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला असून पनीर व मिक्स मिल्कचा साठा नष्ट करण्यात आलाय. सदरचे अन्न नमुने विश्लेषणासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे पाठवण्यात येत असून विश्लेषण अहवाल प्राप्त होताच विश्लेषण अहवालाच्या अनुषंगाने अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त सानप, सह आयुक्त संभा नारगुडे यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी देशमुख, गोपाल कासार, नमुना सहाय्यक विजय पगारे यांच्या पथकाने केली आहे. प्रवीण सुरुडे, Daksh News, Nashik.